नमस्कार. गणपती बाप्पाचे आवडते आणि आपल्या घराघरात खास प्रसंगी बनणारे मोदक आज आपण अगदी खास टिप्ससहित कसे बनवायचे ते बघणार आहोत. पारंपरिक चवीचा गोडसर, मऊसूत आणि स्वादिष्ट उकडीचे मोदक बनवायचे असतील तर हा व्हिडिओ नक्की पहा. घरच्या घरी कमी वेळात आणि परफेक्ट मोदक कसे बनवायचे हे आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. चला तर मग बाप्पांसाठी प्रेमाने मोदक बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी उकड तयार करण्यासाठी एका पातेल्यात 2 वाटी पाणी ओतून घ्यायचंय. त्यामध्ये चिमूटभर मीठ, थोडंसं तूप घालून घ्यायचंय. आता यामध्ये 1 पेला दूध घालायचंय. दुधाला छान अशी उकळी आली की त्यामध्ये 1.5 वाटी चाळून घेतलेलं तांदळाचं पीठ घालायचंय. उकडीमध्ये दूध घालण्याचं खास कारण म्हणजे आपले मोदक अगदी पांढरे शुभ्र होतात आणि खूप वेळेपर्यंत मऊ राहतात, ज्यामुळे ते लवकर कोरडे पडत नाहीत. आता आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि साधारण 5 मिनिटे झाल्यानंतर व्यवस्थित मळून घ्यायचंय.
सारण बनवण्यासाठी एका कढईत थोडंसं तूप घालून घ्या. त्यामध्ये एक किसलेला ओला नारळ घाला, बारीक चिरलेलं गूळ घाला. तुम्हाला सारण जितकं गोड हवं असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये गुळाचं प्रमाण घालू शकता. आणि आता हे सारण व्यवस्थित असं मिसळून घ्यायचंय. आता यामध्ये 1 छोटा चमचा वेलची पूड घालून घ्यायची आहे आणि सारण परतवून घ्यायचंय. आपलं हे सारण बनून आता तयार आहे. आता आपण मोदक वळून घेऊया. तर त्यासाठी लिंबा इतक्या आकाराचा गोळा करून घ्या आणि त्याला तांदळाच्या पिठामध्ये व्यवस्थित कोट करून घ्या. त्यानंतर दोन्ही अंगठ्यांच्या मदतीने खोलगट अशी पाळी तयार करून घ्या. आता यामध्ये सारण घालून मोदकाच्या कळ्या घालून घेऊया. कळ्या जितक्या जवळ घालता येतील तितक्या जवळ घालायच्या, जेणेकरून मोदकाला अगदी सुंदर असा आकार येतो.
कळ्या घालून झाल्यानंतर सारण जे आहे ते थोडं असं आतमध्ये दाबून घ्यायचंय आणि सगळ्या पाकळ्या एकत्र करून ते वरती खेचत जायचंय. पाकळ्या गोळा करताना त्या चिमटल्या जातात, त्यामुळेच वरच्या कळ्यांना हात न लावता खालच्या बाजूने मोदक प्रेस करत जायचा, ज्यामुळे आपल्या कळ्या कोसळत नाहीत आणि अगदी भरपूर कळींचा असा मोदक बनून तयार होतो. यात सेम पद्धतीने सगळे मोदक तयार करून घ्या आणि ते तूप लावलेल्या जाळणीवर ठेवून त्यांना उकडीसाठी तयार करा. आता एका पातेल्यात पाणी गरम करत ठेवायचंय. पाण्याला उकळी आली की त्यावर तयार केलेले मोदक ठेवून त्यावर झाकण घालून मोदक 10 ते 15 मिनिटं वाफवून घ्यायचे. तर आता तुम्ही इथे बघू शकता आपले तयार मोदक अगदी पांढरे शुभ्र आणि परफेक्ट असे बनून तयार आहेत. मस्त तुपाची धार सोडून मोदक सर्व करून घ्या. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अजून अशाच खास रेसिपींसोबत. धन्यवाद.